परम आदरणीय न्यायाचार्य बाबा आज द्वितीय तपपूर्तीच्या निमित्तानं अखंड हरिनाम स्वतःचा सांगता समारंभ आहे आणि आपल्या सर्वांचे लाडके महंत न्यायाचार्य बाबांच्या वाणीतून या सप्त्याला विराम दिला जाणार खर तर बऱ्याच वर्षानंतर भोगलवाडीला मला बोलवलं बोलून <laughs> <laughs> तुमचा चौदा वर्षाचा भोगलवाडीचा <laughs> आठ पंधरा दिवस पडलेलं असेल पण योगायोग देवाला काहीतरी नियतीला काहीतरी घडवायचं आणि ते घडवल्यानंतर नक्कीतून त्यातूनच एक चांगली एखादी गोष्ट निर्माण होते आज बाबा इथं आले बाबांनी अनेक वर्षापासून जागेचा वाद बाबांच्या मंदिरात आला काही क्षणात पूर्णत्वास नेला हा वाद मिटला आणि अतिशय भव्य मंदिर उभं करण्याचा संकल्प गावकऱ्यांनी या ठिकाणी घेतलाय या बाबा जे सांगतील खारीचा खारीचा सिंहाचा जे बाबा द्याल तुम्ही या ठिकाणी घ्यायला तयार माझ्या या गावाच्या अनेक वर्षाच्या संपर्कातून जवळ जवळ अर्धे कुटुंब मी या गावातले ओळखतो पहिल्या गावाकडे इथं यायचो पात्राशिवाय दुसरं काही दिसायचं नाही मला खोट मान पण एवढ्या सुंदर बंगले झाले भोगलवाडीला आल्यावर बाबा मला सुद्धा नवर वाटलं परिस्थिती आता बदल जर परिस्थिती बदलली असेल आणि ती स्वतःची बदलली असेल स्वतःच्या प्रपंचाची बदलली असेल तर ती परिस्थिती आपल्या गावातल्या अध्यात्माची सुद्धा बदलली पाहिजे ज्याच्यामुळं ओळख आपल्या गावात नसणं हे तुमच्या माझ्यासाठी कुणासाठीही शोधणार नाही त्यामुळं वीस गुंटे गाववाल्याच्या एकमेकाच्या भांडणातन संता घडून वीस गुंट्याच जर सुटला असेल आणि आणखीन वीस गुंटे लागली तर ती सुद्धा मी स्वतः या ठिकाणी द्यायला तयार आहे आणि एवढच नाही तुम्ही फक्त बाबतीत बघा मुख्य गाभाऱ्याचं आणि शिखराचं गावकऱ्यांनी बघा गळस मात्र आमच्या माय माहिणी चढवायचं ठरवा <laughs> <laughs> बाकी सभागृहापासून कंपाऊंड पासून जागे पासून सगळी जबाबदारी मी माझ्या खांद्यावर घेतोकरांचे खांदे काही कमजोर आहेत का असं माझं म्हणणं नाही मजबूत आहे मला माहिती आहे फार उघड बोलायचं नको पण आपण सर्वजण उदाहरणा करणारी या अध्यात्माच्या आपल्या बाबांच्या मंदिराचं विशाल असं मंदिर आपल्याला भोगलवाडीत निर्माण करण्याचा आदेश आज बाबांनी दिलेला आहे आणि ते एक वर्षाच्या आत पूर्ण करायचा आहे आपण लक्षात ठेवा असतील सर्वजण कायम अविरतपणे आपल्या सेवेसाठी तात्पर आहोत आणि ती तात्परता आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही दाखवू आमच्यातली खरी म्हणजे आमच्यातला तुमच्या प्रती काम करायचा जो सेवा भाव आहे हा सेवा भावच या शक्तीपीठातून निर्माण होतो सगळ्यांनी <laughs> आज गोगलवाडीला बऱ्याच वर्षाने जायचं म्हणलं आणि गोगलवाडीहून रिकाम्या हाताने निघून यायचं बाबा तुम्हाला जमलं ना मला जमलं तुम्हाला शेवटी बाबांची मूर्ती द्यायची आणि काहीतरी द्यायचं माझ्यावर आलं आता त्यामुळं आता गावातले पुढारी नीट समजून घ्या मी हे पुढचं बोलतोय जसे गावातल्या जागेचे तंटे मंदिरासाठी मिटले तसे आपले आपले सुद्धा हात जोडून पाया तोडून गावाचे तंटेटला

बाहिर <laughs> रा <laughs> <laughs>